नमस्कार मित्रांनो, स्त्रिया चंचल वृत्तीच्या असतात. तर मित्रांनो, पुरुषांना या गोष्टी नेहमीच कराव्या लागतात. तर मित्रांनो, पत्नीला शारीरिक सुखाच्या बाबतीत नेहमी समाधानी ठेवावं. स्त्रीला सुख दिले तर ती भरकटू शकत नाही. नंबर दोन, शत्रुमित्र हा वीर प्राणी आहे. तो त्यांच्या धान्याच्या रक्षणा धान्याच्या रक्षणासाठी जीव पण पणाला लावतो. तसेच एखादी स्त्रीचा पती शूर असेल आणि ती आपल्या तिच्या रक्षणासाठी जीव पण तिचा पती पणाला लावत असेल तर ती स्त्री भाग्यवान समजली जाते, कारण तिला एक असा शूर नवरा मिळालेला असतो. नंबर तीन, निष्ठावान मित्र. चाणक्य म्हणतात, कुत्रा हा एक निष्ठावान प्राणी आहे, कोणीही यात शंका घेणार नाही. त्याचप्रमाणे पुरुषांनीही आपल्या पत्नीसोबत निष्ठावानच राहिलं पाहिजे. नंबर चार, अशा पुरुषासोबत लग्न करणारी स्त्री कायम आनंदी राहते, कारण जो पुरुष आपल्या कुटुंबाबद्दल आणि कामाबद्दल सतर्क, जागरूक असतो, शत्रूपासून सावध असतो आणि झोपेतही कुटुंबाच्या रक्षणासाठी मात्र तो कायम सज्ज असतो, अशा पुरुषा पुरुषावरती स्त्रिया खूप मनापासून प्रेम करतात आणि त्या पुरुषाला पुरुषासोबत स्त्री कायम आनंदीच राहते. मित्रांनो, शेवटी म्हणजे छोट्या मित्रांसोबत समाधानी राहा. प्रत्येकाने आपल्या क्षमतेनुसार काम केलं पाहिजे. काम केल्यावर जे काही पैसे मिळतात त्यात समाधानी राहून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे गरजेचं असतं. असं करून जो कुटुंबाची काळजी घेतो तो सर्वश्रेष्ठ मानला जातो. कुत्र्यांना थोडं खायला मिळालं तर ते तेवढ्याच समाधानी असतात. तसेच माणसानेही जेवढं मिळेल त्यात समाधानी राहायला शिकावं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार मानते आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी अगदी मनापासून कळकळीची विनंती करते.